हॅलो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला कबूतरखान्याच्या अगदी क्रॉसमध्ये समोर असलेलं विसावाची गल्ली जी आहे, विसावाच्या गल्लीच्या लेंथमध्येच आहे हे अ, दादांचं स्टॉल आहे आणि खूप मस्तपैकी असे रेडीमेड ड्रेसेस आहेत त्यांच्याकडे आणि खूप स्वस्तात आहे, जे की बाहेरच्या अ, दुकानाच्या रेंजपेक्षा इकडे या दादांच्या स्टॉलवर खूप स्वस्त आणि मस्त ड्रेस भेटतात. तर चला, आज दादांच्या शॉपला आपण एक्सप्लोअर करणार आहोत. बघू किती छान छान कलेक्शन आहे आणि काय व्हरायटी आहे ते आपण आज बघून घेऊया. आणि विथ अस्तर आहे का याच्यामध्ये? हां, बघू शकता, विथ अस्तर आहे आणि फुल लेंथमध्ये आणि स्ट्रेट कट आहे बघू शकता. आणि मस्तच आहे ड्रेस फुल घेरमध्ये आणि विथ एम्ब्रॉयडरी वर बघू शकता. हँडलूम हँडवर्क केलेला ड्रेस आहे, एक्सेलमध्ये बघू शकता. आणि याचा पायजमा बघू शकता, बांधणी टाईपमध्ये आहे गोंड्यांचा. खूप छान कलेक्शन आहे. आणि पायजम्याला पण अशी साईडला अशी गोंड्यांची बटणं येणार बघा खूप. आणि पायजमा पण असं ना ह्याच्यातलं आहे, स्ट्रेट पायजमा बोलतात ना त्यातला आहे. अच्छा, हे सर्व सेवन फिफ्टीची व्हरायटी आहे. तर बघू शकता, हे साडेसातशेच्या रेंजचे ड्रेस आहेत. तुम्हाला कुठला आवडला तर नक्कीच आपले दादा ताईंच्या स्टॉलला आहे ना व्हिजिट करा. मस्त मस्त ड्रेस आहेत, खूप छान आहे एकदमच. एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहेत, भारी वाटतात ड्रेस एकदम. हा जरा ओपन करून दाखवाल का? खूप छान आहे एकदम मस्तच. बेबी पिंक कलरमध्ये आहे. वा, खूप. आणि हँड पण बघा फुल. अच्छा, एम साईजमध्ये येणार हा, फुल वर्क केलेला. आणि साडीचं पॅटर्न भाभी, हे कुठलं पॅटर्न बोलतात?
हे पैठणी टाईप.
अच्छा, पैठणी टाईपमध्ये. तर बघू शकता मैत्रिणी, पैठणी टाईपमध्ये आहे आणि स्ट्रेट कट आहे. हाताला पण देखील इकडे एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. हाताला पण छान अशी एम्ब्रॉयडरी आहे आणि मस्तच आहे. आणि हे जे ह्याचा पायजमा कसा येणार?
पायजमा आहे, स्ट्रेट पायजमा येणार.
स्ट्रेट येणार का?
हे पैठणी.
वाव, दुपट्टा तर बघू शकता मैत्रिणी, खूप छान असा दुपट्टा आहे, मस्तच. आणि दुपट्ट्याला पण असे गोंडे दिलेले आहेत, छान वाटेल. आणि आपल्या यंग मुलींना ना डेली घालायला या ऑफिस वेअर, पार्टी वेअर मस्तच वाटेल ड्रेस. हा पण खूप छान आहे एकदम. हे कुठलं कपडा आहे भाभी?
बाटिक कॉटन येणार.
अच्छा, बाटिकमध्ये आहे का? वाव, हा पण बघू शकता एकदम.
अच्छा, हा पण सातशे पन्नासला आहे. वाव, खूप सुंदर. बघू शकता मण्यांचं याला वर्क केलेलं आहे, पूर्ण बारीक वर्क आहे एकदम मण्यांचा आणि खूप छान वाटतं पॅटर्न. स्ट्रेट ह्याच्यामध्ये आहे. ह्याला विथ पायजमा पण दिलेला आहे, बघू शकता. पायजमा आहे, इलॅस्टिकमध्ये येणार आहे पायजमा, हा फुल इलॅस्टिकमध्ये आहे. आणि प्लस ह्याला दुपट्टा पण बघू शकता बांधणी टाईपमध्ये आणि सॉफ्ट सॉफ्ट दुपट्टा एकदम मस्तपैकी असा. खूप छान असं कलेक्शन आहे भाभींच्या शॉपमध्ये आणि एक्सक्लुझिव्ह व्हरायटी आहेत. बघू शकता एक एक नवीन नवीन पॅटर्न्स आहेत, खूप भारी कुर्तीज आहेत बघू शकता. आणि फुल हा कपडा कुठला आहे सांगू शकाल का?
चंदेरी कपडा आहे.
चंदेरी कपडा आहे, चंदेरी कपडा आणि फुल वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे, हँडलूम हँडवर्क केलेला टॉप आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला एम टू डबल एक्सेल भेटून जातील. तर आणि खूप सुंदर असे पॅटर्न्समध्ये आहे. तुम्ही जे की पार्टीवेअर असो, तुम्ही ऑफिस वेअर असो, तुम्ही रेग्युलर यूजसाठी पण यूज करू शकता. आणि खूप सुंदर असं काही. याची प्राईस सांगू शकता का कितीपर्यंत आहे? सेवन फिफ्टीला आहे. ओके, मस्त आणि खूप सुंदर. ह्याच्यावर पॅन्ट पण येते, पूर्ण सेट भेटणार आहे, टॉप प्लस दुपट्टा. आणि पॅन्टीला तुम्ही बघू शकता खाली आहे ना पूर्ण असं वर्क केलेलं आहे, खूप सुंदर असं याला वर्क केलेलं आहे, एम्ब्रॉयडरीचं बारीक वर्क आहे आणि खूप सुंदर एम साईजमध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज भेटून जातील. आणि फुल ड्रेस सेट येतो ह्याच्यामध्ये, फुल ड्रेस म्हणजे विथ तुम्हाला टॉप येणार आहे, पॅन्ट येणार आहे आणि दुपट्टा पण येणार आहे ह्याच्याबरोबर. आणि ह्याची प्राईस पण साडेसातशेच आहे ना? साडेसातशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघू शकता दुपट्टा पण बघू शकता आणि पॅन्ट पण, पॅन्टीला पण इलॅस्टिक दिलेला आहे. आणि हा जो पॅन्टीचा जो घेर आहे तुम्ही बघू शकता, हा घेर पण मोठा आहे. आणि पॅरेलल टाईप पूर्वी आपण बोलायचो म्हणजे ब-, ब-, पॅन्ट टाईप बोलतात ना, त्या प्रकारे आहेत हे. आणि खूप सुंदर वाटतं. आणि ह्याच्याबरोबर दुपट्टा पण बघू शकता, दुपट्ट्याला पूर्ण प्रिंट, ऑर्गेन्झामध्ये हा दुपट्टा आहे, पूर्ण प्रिंट केलेलं आहे मस्तपैकी असं फ्लॉवर्स जे आहेत दुपट्टावर आणि साईडला अशी लेस दिलेली आहे. खूप सुंदर मस्त वाटतोय दुपट्टा.